देते का बघ तुला. पप्पा, पप्पा, तुम्ही लॉलीपॉप आणा. Bye bye. सकाळी मी नाही जाणार.
Bye bye.
Bye bye. School time. हाय मित्रांनो.
तर नमस्कार मित्रांनो, काल आपण जे पॅराशूट ट्राय केलं होतं ते जळून गेलं होतं. काय झालं होतं काल?
जळूनच गेलो. दोन आले, दोन.
तर आता आहे ना, तर आता आपण हे ट्राय करणार आहे आज पण. तर आज जाईल ना? ओके.
हा.
तर आज आम्ही ट्राय करणार आहे, त्याच्यासाठी आम्ही दोन आणलेले आज. तर आज ट्राय करू आणि वरती सोडून बघू.
हे बी बघा.
ठीक आहे, तर चला आता ते खोलून, आता इथेच खोलून घेऊ चांगलं.
हा
कालचं चांगलं खोललेलं नव्हतं वाटतं, म्हणून ते असं.
हा
तर आता ट्राय करू. चलायचं का मग?
हा
पहिले कोणतं घ्यायचं? व्हाईट घ्यायचं, ग्रीन घ्यायचं? पहिले व्हाईट घेऊ, पहिले व्हाईट घेऊ.
हा हा.
हा हा ठीक आहे, हे साईडला ठेव.
त्याच्यावर हा घेऊ. हे साईडला. आता हे यायला पाहिजे.
आजचं सक्सेस झालं पाहिजे बरं का, आजचं फुस नाही झालं पाहिजे.
हा हा
रेडी ना?
हा.
आज एकदम व्यवस्थित वरती गेलं पाहिजे. हे तोडू नका हो, ते तोडू नको.
अजून ते आनंद वास एवढा आलाय.
अरे ते याचा आहे तो, ते येईलच तो.
यायलाच तो.
वास कशाला घेतीये?
आता थोडंसं लई झालं. तुटलंय. नाचले मला आंब्याच्या भरात, नाचले मला, नाच नाचले मला आंब्याच्या भरात, नाचले मला. आता पॅक आलंय ना हे.
आता पॅक आहे, पण हे खोला ना, लईच पॅक आहे.
माझं नाही झालं, मला पॅक पॅक, माझं मी पॅकच आहे. दगड आहे, दगड सारखं दिसतंय. दगड दगड दगड.
फायनली आपलं पॅराशूट बनण्यास उडण्यासाठी रेडी झालेलं आहे संपूर्ण.
अजून नाही गेला काही.
अजून एक आहे, तर आता हे पहिल्यांदा ट्राय करू. समजा हे सक्सेस झालं तर ठीक आहे, नाही तर अजून आपल्याकडे एक आहे. पण माझा अंदाज आहे सक्सेस.
एक आले तर उडून गेलं.
थांब ना 2 मिनिटं, हे आपलं सक्सेस होईल ना?
हा हा हा.
जायचं का मग? चलो आता हे ट्राय करू.
अंकल, हे फाटलं तर तुम्ही तुमची लय झालं इकडं.
चला चला चला. तर मित्रांनो आता हे पेटवतोय. ए पिको,
इथं इथं.
आता तुमच्या मागे जातो आम्ही.
हा, इकडून बसा, इकडून थांबा, इकडून थांबा.
वाकली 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 वाकली. खोलू नका, खोलू नका. लगई क्या लगई लगई का बाप्पा, लगई का लगई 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 गई लग हाय पड गई, पड गई, लागली, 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 लागली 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 लागली, मंगला लागली, मंगला मंगला लागली, मंगला लागली, मंगला लागली, मंगला लागली, मंगला काय पुढे झालं?
यार, हवे काल हवेमुळे गडबड झाली बरं का. आज पण हवा चालू आहे.
आलं शेट. ही पकडले ना. ए, पकड, ए, दगड, दगड.
ए नको पिकू, थांब
वरती जावं.
थांब, आताशी गरम होतो, फुगतोय तो.
फुकट जातोय.
ए पिकू नकोस साऊ, इकडे जर जाळ लागला तर हे होईल ते. लागला पाहिजे रे.
पी देवा, पी देवा, आमची हे करून दे देवा.
प्लीज देवा, आमचे वरती जाऊ दे.
आता आम्ही काय करू?
फुगलंय बर का.
घे, फुकट जाते, फुकट जाते आता.
अरे ते ना, ते ऑटोमॅटिक वरती जाईल ते का, त्याच्यात गार हवा गेली का.
थोडीशी गावा. देवा, आमचे जाऊन दे देवा.
सरक पिकू बाजूला, सरक पिकू बाजूला,
ये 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 ये
सरक पिकू, पिकू सरक.
ये ये ये.
बाई खाली चाल. अरे उडालं होतं पण ते जास्त वरती नाही गेलं, एकदम खालीच पडलं ते.
कुठं पडलं?
इथं खालीच पडलं, इथं खालीच.
अरे देवा,
मित्रांनो, आज पण ट्राय केलं होतं, पण मग आज पण म्हणजे आज सक्सेस झालं होतं, पण ते वरती नाही.
पोरगा घेऊन चाललाय.
हा, बघितलं, ते जास्त वरती नाही गेलं ते. चला, दुसरा पण ट्राय करायचा का? हा, चला, दुसरा पण ट्राय करू.
जाऊ का?
बंद कर.
तर मित्रांनो आता हे दुसरं पण आपण जे आणलेलं ते पण आपण ट्राय करणार आहे. आता हे लास्ट आहे बरं का,
हा, फक्त एक लास्ट फक्त.
आता हे लास्ट आहे, तर लास्ट सक्सेस झालं तर
तुम्ही बोलत होते,
हा ठीक आहे. आता आणू पण आता येतपर्यंत सक्सेस होतं का नाही ते तर ट्राय करू ना.
आता हे पाहू, हे काय हे? काय झालं मग?
काय झालं
नाही नाही, अजून दिसला बी. लागली का? मी लागली का? आली मी. आता आग लागते आमची आग.
मित्रांनो, या टायमिंगचं तरी सक्सेस झालं पाहिजे.
मोठा भेटली वाली, मोठी वाली मोठी भेटली आम्हाला, वाली मोठी पा याच्या सारखी वाली मोठी पा.
कोण ए बाजूला सरक,
याच्या सारखी लय वाली.
नको लागायला बरं का.
लॉलीपॉप देते का बघ तू. काय मागते माझ्या चीज आहे देते का बघ तुला. पप्पा, पप्पा तुम्ही लॉलीपॉप आणा, पप्पा तुम्ही लॉलीपॉप आणा नाही ना?
थोडं वरती.
Bye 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 bye.
Bye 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 bye.
जाईल जाईल, चाललंय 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 चाललंय.
दाखवा ना.
पिकअप बाय
Bye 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 bye. सकाळी मी नाही जाणार.
bye bye.
Bye bye जाणार स्कूलचे time.
Yes yes yes, गेलं गेलं गेलं, लय लांब गेला आता. सगळे पोरं आले, सगळे पोरं आले, सगळे पोरं इकडे बघा, तिथे खाली दाखवा, तिथे बघा, सगळे सगळे सर्व सर्वजण बघताय. खूप लांब गेलाय आमचा पॅराशूट. सक्सेस झालाय, सक्सेस आहे आमचं, सक्सेस आहे, सक्सेस आहे. दाखवा.
वर लांब गेले, वर लांब गेले.
बापरे, लय लांब गेला आता, लय लांब गेला.
आता झाले.
दिसला का? तेव्हा ते जाताना दिसतंय का?
हा, लय लांब गेला आता. फायनली फायनली आमचं एक्सपेरिमेंट सक्सेस झालेला आहे. आम्ही खुश आहे. यस. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून लांब चाललेलं आहे, दिसतंय का व्हिडिओ मध्ये? दिसतंय का? हा, इतकं लांब गेलेलं आहे, डायरेक्ट नाशिकच्या पण पुढे गेलेलं आहे. आता डायरेक्ट चंद्रावरती गेलंय ते.
हा.
पडाल आता कदाचित, पडतंय आता कदाचित खाली पडतंय. तर बाय बाय मित्रांनो, आमचं एक्सपेरिमेंट सक्सेस झालेला आहे. येस, पॅराशूट आमचं खूप वरती गेलेलं आहे. तर बाय बाय.
Bye bye.